तर राम राम मंडळी, स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा परीटवाडी या ठिकाणी. तर या ठिकाणी आज आनंदी बाजार भरलेला आहे. शिक्षकांनी हा उपक्रम राबवलेला आहे, कारण मुलांचं व्यवहार ज्ञान हे कसं आहे हे पाहण्यासाठी आणि ते व्यवहार ज्ञान सुधारण्यासाठी हा उपक्रम राबवलेला आहे. तर चला आपण आता एका एका मुलाकडून काहीतरी विकत घेऊ. असतात ओळखी पाळखीचे वाड्यात वाड्यानी. लिंबू घ्या, लिंबू.
तर चला हो का, छान आहेत, मस्त आहेत, मस्त आहेत, मस्त आहेत. गावरान आहेत एक.
नमस्कार, काय आणलंय विकायला?
नमस्कार. शेवग्याच्या शेंगा.
अरे वा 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 वा, मस्त शेंगा आहेत. कशा दिल्या?
20 रुपये.
20 रुपयाला काय
ही एक गट्टी.
एक? लय महाग लावलंय राव, थोडंसं कमी करा की.
मग 15 रुपयाला.
मला असं वाटतंय 10ला एक द्या. असं कसं काय जमल? तुम्हाला परवडन का 10 रुपयाला दिल्यावर? 15लाच म्हणायचं. किती? बरं आता मी जाताना नेतो, पिशवी आणली नाही बरं का. या या पुढे या. राम राम.
राम राम.
कसे दिले द्राक्षी?
50ला किलो.
50ला किलो आहे काय? पुढे तुमच्याकडे काय
माझ्याकडे आहे ना शेंग, ती काय म्हणते
मोठ्याने?
शेंगा बर का.
हा शेंगा बर का.
ही
ही काय? अहो गिरायक चाललं राव, पटापटा सांगा.
लाडू आहेत बर का.
लाडू मस्त आहेत, मस्त आहेत, छान आहे, छान आहे. धन्यवाद धन्यवाद. कशी? अ
5ला पेंडी.
5ला भेंडी का? आणि ही कांदा कसं लावले तर?
हा, ही 10ला कांदा.
10ला एक कांदा आहे का? काय सोन्याचा कांदा आहे काय?
नाही.
मग तुझं नाव सोन्या आहे काय? अरे अरे अरे,
बरं हे कसं लावलंय? 5ला एक होय. अहो जरा बारकी पेंडी बांधली, मोठी बांधायची की.
5लाच आहे.
गावरान आहे ना?
ही 5ला धर मग.
दोन द्या की 5ला, दोन द्या, दोन. असं द्या की राव, द्या की दोन. काय असतं एवढं तवा, आपण शेजारी पाजारी. हा बांधाला बांधाय आपला, द्या.
बरं राहू दे,
राहू दे का? 5ला दोन ना? बरं हो का, हो का, इथं ठेवा. उधार उधार जमल का? नाही का? का बरं?
पैसे लागतात.
हा हो द्या की उधार राव. तुमच्या बांधाच्या शेजारी एक बांधकरी आहे का नाही? त्यांच्या बांधकरी, त्यांचा बांधकरी, त्यांचा बांधकरी आम्ही. ओळखलं का नाही? हा.
खाऊन बघू का थोडी? फुकट आहे का खायला?
फुकट आहे का खायला?
राम राम सर.
राम राम.
अहो राशीनवरून तुम्ही फार इकडं परीटवाडीला बाजारला आला, काय भानगड आहे? आणि ती बी जोडीने?
जोडीने द्यावं लागलं, कारण आज आमच्या शाळेच्या लहान बाजार करूनचा हा बाजार आहे, त्यामुळे आम्ही जोडीने आलेलो आहोत.
काय काय कसं वाटतंय बाजारात आल्यावर?
एकदम छान, मस्त.
मॅडम काय काय घेतलं तुम्ही?
शेवगा घेतला, लिंबू घेतलंय, कलिंगड घेतले. आता सरांनी आता सुरुवात करायची घ्यायची.
बर बर बर. राशीनच्या बाजारात इथल्या बाजारात काय फरक वाटतोय का नाही?
छान वाटतंय, आनंदी बाजार वाटतोय.
वा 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 वा, छान छान.
काय आणलंय तुम्ही?
इडली.
इडली. अरे वा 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 वा. कुठं आहे, कुठून आला, कोणचं गाव तुमचं? कर्नाटका?
परीटवाडी.
परीटवाडी होय. अरे वा वा वा.
काय आणलंय विकायला तुम्ही?
मी पावभाजी व हरभरा आणलेला आहे.
पावभाजी, हरभरा आणि
मसाला पापड आहे.
बर बर बर. कसं आहे त्याचं म्हणजे किंमत किती?
पावभाजीची किंमत आहे 20 रुपये आणि हरभऱ्याची किंमत आहे 5 रुपये आणि मसाला पापडची बी 5 रुपये किंमत आहे.
वा मस्त, छान छान. हा कोण आहे?
माझा भाऊ आहे.
वा वा वा. भावाला घेऊन आला होय तुम्ही?
हो.
आता भावाच्या हाताला काय झालं हे?
तो पडलाय घसरगुंडीवरून.
तरी आणलं बाजारला त्यांनी?
हो.
वा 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 वा, मस्त मस्त. काय सांगाल तुम्ही? तर लय शांत बसलाय. काय सांगाल तुम्ही आता बाजारात आलाय, कसं आहे गिराईक, कसं आहे, हाय का नाही गिराईक? अहो बोला काहीतरी. मौन धरलंय मौन. चला पुढं कोण काय आणले तुम्ही?
कोथिंबीर 10 रुपये पेंडी.
10 रुपयाला पेंडी? लय महाग आहे राव तुम्ही. असं कसं काय एवढं महाग कसं काय? हो.
उन्हाळा दिवस आहे.
हा उन्हाळा आहे त्याच्यामुळे हाय बाबा माग. आता काय असू द्या, तुमच्याकडून मी जाताना घेऊन जातो. चला बरं पुढे काय काय बघू. हा तुम्ही काय आणलंय विकायला?
आ?
वांगी.
वांगी कशी लावली वांगी?
10ला 4.
10ला 4. वा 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 वा. 10ला 4 आहेत का म्हणजे वांगे?
हा.
वा वा, जाताना घेऊन जातो. चला. काय आहे तुमच्याकडे?
बिस्किट.
बिस्किट.
पॉपकॉर्न आहे आणि बिस्किट आहे.
बिस्किट आहे का? बरं बरं बरं.
हो का, पॉपकॉर्न बिस्किट इथं आहे, इथं घेऊन जावा, कोणाला लागलं तर लवकर या.
हा हे तुमच्याकडे काय आहे मामा?
भेळ आहे.
भेळ घ्या की मग, असं वारटा की मोठ्याने भेळ घ्या, भेळ घ्या.
भेळ घ्या, भेळ घ्या, भेळ भेळ घ्या, भेळ घ्या, भेळ घ्या, भेळ घ्या. सुकिया.
हो सुकी वय. मला वल्ली की वल्ली पाहिजे होती का? पाणी टाकून दे थोडंसं.
हा?
पाणी टाकून देशील का? बरं जाताना जाताना हा, येतो खायला. चला तुमच्याकडे काय आहे? ऊन लागतंय का काय? अरे माईक आहे, यो भिवू नको.
राम राम. बोल की उलीस. आ कसं विकायचं मग? काय काय आहे तुमच्याकडे सांगा की आम्हाला.
नको काय, थांब सांग काय ही ही काय आहे या? काय?
कोथमीर.
अरे कोथमीर नाही, पालक आहे, पालक आहे. ओके मी जाताना घेऊन जातो बरं का. आणि तू नाही बोलल्यावर कसं घ्यायचं आम्ही?
बर, जाताना नीट.
राम राम.
कसं काय वाटतंय उपक्रम हा?
छान वाटतंय, मुलांना खूप चांगला अनुभव येतो, व्यवहार ज्ञान येतं यामधून.
आजपर्यंत कधी जोडीने बाजारला नाही गेला, आज जोडीने दिसताय.
नाही, मी बाजाराच्या कडूनच जातो, बाजारात कधी जात नाही, आज बाजार करतोय.
बर बर बर, छान वाटतंय ना?
हो, खूप छान वाटतंय.
वा वा वा.
खूप छान शाळेने उपक्रम घेतलेला, अतिशय छान.
काय काय घेतलं तुम्ही?
आम्ही आता सगळं सुरुवातीला तरकारी घेतोय, त्यानंतर आम्ही खाऊ गलीला जाणार आहे तिकडं. हा.
अच्छा अच्छा.
चला चला, करा बाजार, करा बाजार करा.
ओ, काय दिलंय तुम्ही? काय विकताय? काय कच्ची दाबेली? काय कशी आहे म्हणजे किती रुपयाला आहे?
10 रुपयाला.
10 रुपयाला किती?
एक.
एक ना? वा वा. गिऱ्हाईक कसं आहे आता?
गिऱ्हाईक जरा थोडं कमीच आहे.
गा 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 गा.
जरा थोडं कमीच आहे.
गा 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 गा. फार अवघड झालं गड्या, दुष्काळ पडला आता. कसं झालंय माहिती का, पाऊस नाही, पाणी नाही, उन्हाळा आहे, त्याच्यामुळे आता घ्या समजून आता काय आहे. पण येत जावा दर बाजार, आम्ही पण येत जाऊ तुमच्याकडून घ्यायला. काय? हां हां, थांबा की जाताना घेतो की राव, कुठं लय काय करता, या इकडे.
गिऱ्हाईक चांगलंच आहे आम्हाला बी. मग
तुम्हाला बी चांगलं आहे. काय आहे तुमच्याकडे?
आमच्याकडे आहे पाणीपुरी.
पाणीपुरी कितीला आहे पाणीपुरी?
10ला 4 पुऱ्या येतात.
जरा जास्त द्या की.
बरं 5 देतो.
5 नाही, 4च द्यायच्या, पण चांगले द्यायच्या, क्वालिटी ठेवायची. क्वालिटी असेल तर गिरायक आपोआप येतं. कमी
क्वालिटी आहे, देतो तुम्हाला 4.
कसं आहे व्यवहार ज्ञान मुलांचं?
चांगला आहे, छान आहे.
मस्त आहे ना?
खरंच असे उपक्रम सर्व शाळांनी घ्यावेत असं मला वाटतं, कारण त्याच्यामधून काय होतं, मुलांना नेमकं व्यवहारामध्ये गणिती क्रिया कशा करायच्या, एखाद्याने पैसे दिले तर त्याचं चिल्लर करून द्यायचं कसं, हे आपण जे वर्गामध्ये फक्त थेरॉटिकली शिकवतो, पण प्रत्यक्ष ज्यावेळेस अनुभव घेऊन शिकवतो ना, त्यावेळेस ते कायमस्वरूपी स्मरणात राहतं.
पण सर काय झालं माहिती का, घाई गडबडीत मी पण बाजारला आलो, पण माझ्याकडं पैसेच नाही, पैसेच घरी राहिले विसरून. आता मी उधार मागितलं तर पोरं देतात काही बघू का?
उधार तुम्हाला मिळणार नाही, पण
उधार तुम्हाला मिळणार नाही, पण
मुलांनी मला वाटतंय त्यांनी ते मोबाईलवर काय मिळतं तसलं काय तर ते स्कॅनर आणले आमच्या पोरांनी, त्याच्यावर तुम्ही करू शकता, कारण आजकालची पिढी फार पुढे.
स्कॅनर, स्कॅनर बर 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 चालतंय चालतंय, मग स्कॅनरवर देऊन टाकेन मी पैसे. ओके ओके
देऊन टाका, फुल बाजार करा, काय अडचण नाही.
ओके, चल चला चला. कसं वाटतंय बाजार केला?
एकदम मस्त मध्ये पिशवी भरून बाजार घेतला, 2 आठवड्याचा एकदाच.
कसं आहे रेट, कसं काय चाललाय बाजार?
एकदम चीप मध्ये रेट आहे.
चीप मध्ये ना?
कमिटीची पावती फिवती काय घेतली सरांकडे दिली का?
आहे ना, सरांकडे दिली.
बर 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 बर.
सरांच्या नावा फाडली.
मग हाय, मग हाय, काय अडचण नाही बघा.
आपल्या बरोबर माझे सरपंच पण आहेत. कसं काय बाजार?
बाजारात छान भरलाय.
छान आहे ना? काय काय खरेदी केलं तुम्ही?
गावरान केळं घेतली डझन.
बन बन नाही महिनाभर.
हा, बघा काय छान आहेत.
मस्त आहेत, मस्त आहेत, मस्त आहेत. गावरान आहेत.
गावरान केळं आहेत. हा, बिगर कार्पेटची पेळ आहेत, असे बाजारात मिळत नाहीत.
नाही मिळत, नाही मिळत. चित्र केळे.
आनंदी बाजारमध्ये बिगर कार्पेटची पेळ.
वा वा वा, या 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 या, चला. असं नाही सांगितलं. कसं आहे कलिंगड?
10 रुपये प्लेट.
10 रुपये प्लेट. वा वा वा, मस्त आहे बघा, क्वांटिटी पण जास्त आहे आणि लाल भडक आहे एकदम.
पेढे घ्या.
पेढ तर घेणारच आहे की. राम राम म्हणा की.
राम राम.
कसं काय वाटतंय आज बाजार आहे? काय बाजारात काय घेऊन आलाय तुम्ही नेमका?
पेढे.
पेढे. पेढे, शिवनंदन पेढा. तुम्ही स्वतः बनवता काय पेढा?
हा, आमच्या घरातले पण.
घरातलेत का? अरे वा वा वा. कसे आहेत म्हणजे कसे पावशेर आहेत?
100 रुपये पावशेर आहेत, कमी करून पण देतो.
बर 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 बर. एक टेस्टिंगला भेटेन का थोडासा? द्या बरं थोडासा. म्हणजे तुम्ही स्वतः बनवता, स्वतःकडे तुमच्या घरी मशीन आहे का?
हा.
वा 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 वा. बघू बरं जरा टेस्ट. मस्त आहे, आवडला आपल्याला पेढा.
घ्यायचा आहे का?
कसं आहे हे? हे कितीला आहे पॅकेट?
100 रुपये पावशेर.
100 रुपये पावशेरला. ओके, चालेल, काय अडचण नाही.
90ला दे.
मी 100ला घेतो, काय अडचण नाही. ओके, द्या द्या जरा. ओके, मला आवडला पेढा बरं का. परत आल्यावर घेऊन जाईन मग मी. हो, चालू का? राहू द्या, तुम्ही एवढं करताय राव, काय एवढं थोडं आहे का? आमच्याकडून बक्षीस समजा. हा, धन्यवाद. आगा गा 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 गा. सगळी शाळा तिकडं इकती बाजार आणि इकडं तुमचं काय चाललंय नेमकं?
आम्ही लहान मुलांचा जे आहे ना बाजार, त्यात आमच्या मुलांनी वडापाव घेतलाय, त्यांना वडापाव बनवून देतो या.
वा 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 वा. बघा
गरम गरम वडापाव आणि ते पण चुलीवरचे वडापाव.
वा. तर मित्रांनो, ह्याच्यातून एक संदेश भेटतोय बघा. व्यवसाय जरी घरातला करता माणूस करत असेल तरी घरच्यांचा त्यांना सपोर्ट पाहिजे. जर घरच्यांचा सपोर्ट असेल तरच माणूस सक्सेस होऊ शकतो. बघा, स्वतः हाताने वडापाव करत आहेत, काहीतरी आदर्श घेण्यासारखं मित्रांनो. खरंच आज मला खरंच कौतुक वाटलं.
जर असं गरम गरम वडापाव जर दिला आपण तर त्याची टेस्ट लोकांना असते चुलीवरच्या वड्यांना.
हा हा हा, बरोबर आहे,
मग त्यातून नवीन पिढीने जर आदर्श घेतला किंवा एक त्यांना रोजगाराची संधी उपलब्ध होऊ शकते याच्यातून.
बरोबर आहे, बरोबर आहे. रोजगाराची संधी उपलब्ध होऊ शकते. शेवटी कसं असतं, नोकरी नोकरी करण्यापेक्षा काहीतरी छोटा मोठा व्यवसाय केलेला कधीही चांगला.
किती मिळवायचं म्हणलं तरी काय मिळत नाही, आपला स्वतःचा बिझनेस चालू होतो नाही हो.
बरोबर आहे ना, बरोबर आहे ना.
वडापाव खूप छान आहे,
वा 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 वा.
लिंबू सरबत पण खूप छान आहे.
मस्त आहे ना? कोण वहिनी, कसं काय बाजार?
खूप छान आहे.
हा, छान आहे ना?
छान आहे.
छान आहे म्हणजे कसा आहे नेमका? स्वस्त आहे का महाग आहे?
स्वस्त आहे.
स्वस्त आहे ना?
स्वस्त म्हणल्या तुम्ही इकडे येणार मला माहिती आहे. <laughs> बरं असं काय काय घेतलं विकत?
मेथीची भाजी,
ओले कांदे
ओले कांदे. ओलेच का घेतले, वाळले का नाही घेतले?
छान लागते ओले.
छान लागतात. ओके, नमस्कार.
नमस्कार.
काय विकायला आणले बाजारात तुम्ही?
राजरीची वडी, फरसाण, बदाम शेक.
बदाम शेक. वा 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 वा, तोंडाला पाणी सुटलं. आता बदाम शेक कुठे?
संपलं.
संपलं.
बघा मित्रांनो, बघा बदाम शेक अतिशय उत्कृष्ट क्वालिटीचा आणलेलं दिसतंय. बघा ग्लास इथं पडलेले इथं विकलेले मस्तपैकी. आता कसा ग्लास कसा होता ते, म्हणजे किती रुपयाला ग्लास होता?
20 रुपये.
20 रुपयाला. वा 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 वा, छान छान छान. नमस्कार.
नमस्कार.
कसं वाटतंय बाजारात आल्यावर?
लय खूपच छान वाटतंय.
हा हा हा. कसं आहे म्हणजे स्वस्त आहे का महाग आहे?
स्वस्त आहे.
म्हणून आलाय काय?
नाही तसं नाही, पण मुलांची इच्छा म्हणून आलोय आम्ही.
बर बर बर. दर
शेवग्याची शेंग, परत कोमाचं हुलगं आणि सई एजन्सीकडनं 2 चॉकलेटी.
बर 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 बर. आणि शिवनंदन कडून पेढा?
पेढा नाही घेतला.
का हो असं असं नाही ना?
घेतलं ना, एक घेतलं ना आम्ही.
तुम्ही बाजारात गेल्यावर काय पेढे घेत नाहीत काय?
अहो पेढा घेतो पण आम्हाला ऑलरेडी नाही, ह्यांच्याकडनंच येतं, आम्हाला शिवनंदनकडनंच येतो.
आता तुम्ही हा का, म्हणजे फुकट देतात का काय?
हो, पैसे कशाला घालवायचे असं नाही का?
हा बघा बघा, मैत्रिणीचा चांगला पुरेपूर फायदा करून घेतात तुम्ही.
शेवग्याच्या शेंगा घेतल्या, कोथिंबीर घेतली, मेथीची भाजी घेतली,
बर, अजून
गुलाबजाम घेतलं.
गुलाबजाम बी घेतलं होय. वा वा वा, मस्त मस्त. कस काय?
जास्त खायच्या वस्तू आहेत असं सांगा की.
बोला की तुम्ही. हा तुम्ही लय हसताय, बोला की तुम्ही नुसतं हसताच आहे.
आणि कांद्याची पात घेतली बाजारातनं,
कांद्याची पातच घेतली फक्त, आठवड्याला तेवढंच लागतं का तुम्हाला?
कोथिंबीर घेतली.
कोथिंबीर बी घेतली. बाजार करून घ्या इथून लवकर पटापटा. राम राम.
राम राम.
तर नाना कसा वाटतोय बाजार, काय काय घेतलं तुम्ही?
आम्ही सगळ्यांकडून काय बाजारात कांदा घेतले, द्राक्षी, बाकी अजून सगळं पोरांचं खायला घेतलं, ककडी घेतली.
बर. हा हा हा. बर बर बर. कसा वाटतो हा उपक्रम?
उपक्रम एकदम मस्त वाटतोय. म्हणजे मुलांना ह्याच्यातनं जराशी पुढचा चांगलाही मिळेल, म्हणजे अनुभव मिळेल.
हा हा. अनुभव बरोबर.
Thank you.
Okay.
Soan papdi, रित्रोज, लाडू, बिस्किट, क्रीम गोल.
काय पाहिजे, काय पाहिजे तुम्हाला?
शेव चिवडा.
शेव चिवडा आम्हाला पाहिजे का तुम्हाला पाहिजे?
तुम्हाला पाहिजे.
हा, मग द्या की. कसं आहे?
10 रुपयाला एक आहे.
10 रुपयाला एक आहे का?
आणि त्या आठवडे बाजारामध्ये ज्या पद्धतीनं गर्दी होती तशीच गर्दी या परिटवाडीच्या, म्हणजे शिक्षण उपयोगी पडलं पाहिजे जीवनामध्ये, त्यासाठी या आनंदी बाजारचा उपयोग होतो.
बर, बरोबर आहे.
आणि हा आनंदी बाजार हे मुलं अगदी एकदम सराईत असे दुकानदार असल्यासारखे या ठिकाणी बाजारामध्ये बसलेले आहेत.
बर.
कोणाला उधार मागितलं तर कोणी उधारसुद्धा द्याय नाही.
हा हा हा.
म्हणजे राशींच्या बाजारामध्ये उधार मागितलं तर देतील, पण इथं काय हे की द्यायला कोणाला तयार नाहीत.
नाही नाही,
म्हणजे एकदम पक्के व्यवहार ज्ञान, पक्कं व्यवहार ज्ञान ज्याला म्हणता येईल ते व्यवहार ज्ञान या मुलांमध्ये आहे.
बरोबर. हा हा हा. बर.
शिक्षकांनी त्यांना चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन केलेलं आहे आणि एकदम विविधता पाहायला मिळते या ठिकाणी.
हा हा हा.
अगदी पालेभाज्यांपासून पाहिलं तर भेळ, पाणीपुरी, सगळे काही आयटम या ठिकाणी आहेत, पेढे आहेत.
हा हा.
आताच आम्ही एक पाणीपुरी खाल्ली तर अगदी सराईत पाणीपुरीवाला जो असतो त्याच्यापेक्षाही सुंदर अशी पाणीपुरी या ठिकाणी त्या मुलीनं बनवलेली होती. आणि आता भेळ खातोय पहा, तुम्ही सुद्धा खाऊन बघा भेळ, अतिशय सुंदर अशी भेळ आहे. म्हणजे मुलांना व्यवहार ज्ञानाबरोबरच बाकी इतर जे काही गोष्टी आहेत बाजारामध्ये, ज्या पद्धतीनं व्यवहार चालतात त्याची माहिती मुलांना झालेली आहे आणि एकदम भारी वाटलं या ठिकाणी बाजारामध्ये येऊन. अगदी आठवडे बाजारात गेल्याचा आनंद मिळाला आणि मुलांचं व्यवहार ज्ञान पाहून तर थक्कच झालं. धन्यवाद.
धन्यवाद. तुमच्याकडे काय आहे मामा?
चहा.
द्या की मग राव, सकाळ धरणं तलप लागली राव, कुठं चहा भेटा ना आम्हाला अख्ख्या बाजारात. कॉफी वय, अरे कॉफीला चहा म्हणतो, कसं विकायचं रे बाबा?
किती रुपयाला आहे?
10 रुपयाला.
10 रुपयाला का? गरम आहे का? पिऊ का? वा वा वा, गोडे राव, लय गोडे, लय गोड, मस्त आहे. कोणी बनवली?
मी.
स्वतः.
असं कॉफीचा एखादा स्टॉल टाका, एखादा चौक बघून चांगला मोठा शहरात, लय चलन. नोकरीच्या मागं लागू नका आणि नोकरी जर करायची असेल तर चांगलं शिक्षणाकडे ध्यान द्या. आणि पैसे जाताना दिले तर चालते का? का लगेच देऊ? नका बाबा, लगेच देतो, परत उधारी मांडून गावात बोंबा मारायचा माझ्या नावाने. धरा, ओके, धन्यवाद.
आहे. खूप छान प्रकारे मुलांनी नाही का विकायला मांडलेले आणि त्यांना रेट पण छान सांगता येतात की असे म्हणजे कितीला कसं द्यायचं, काय करायचं ते.
बाजार झाला मंगळवारचा, राशनला आज जायची गरज नाही. खूप छान प्रकारे मुलं बसले आहेत भाजीपाला घेऊन.
काय आणलंय विकायला?
बॉबी.
बॉबी कसं विकायचं? एवढं हळूच बोलल्या, मोठ्याने बोला की.
बॉबी.
बॉबी, काय आणलंय तुम्ही विकायला?
समोसे आणि गुलाबजामुन.
समोसे आणि गुलाबजामुन कसे आहेत?
10 रुपयाला 2 समोसे आणि त्याच्या फ्री गुलाबजामुन.
वा, बघा काही ना काही आपण एखाद्या वस्तूबरोबर फ्री दिलं तर आपलं जे असतं काही विकायला आणलेलं ते विकतंच. तर चला पुढं चला. अरे इथलं कुठं गेलं, कुठं गेलं ते?
दुकान सोडून, दुकान सोडून तिकडे हिंडल्यावर कसं व्हायचं?
कसं व्हायचं बघा, असं ह्याच्यातनं पण एक शिकायला भेटतं की आपला व्यवसाय आपला दुकान सोडून दुसरीकडे गेलं नाही पाहिजे, नाही तर गिरायक आलेलं माघार जात, त्याला वाटतं इथं दुकानदारच नसतो. तुमचा दृष्टिकोन असा आहे का आम्ही कमिटीवाली, इथं कमिटीवाली नाहीत बाबा आम्ही. काय आहे तुमच्याकडे?
फरसान आहे. फरसान.
कसं आहे?
40 रुपये.
हां, आता समजा तुम्हाला फरसाण विकायचं आहे तर तुम्ही कसं काय लोकांना बोलावताल, कसं बोलावताल तुम्ही लोकांना, या फरसाण घ्या कसं म्हणताल? मोठ्याने. हां, असं लाजल्यावर कसं विकायचं?
फरसान घ्या, फरसान.
मोठ्याने.
फरसान फरसान, चला भेळ कांदा भजी लिंबू टाकून चला पुढं.
हां, तुमच्याकडे काय आहे मावशी?
समोसा आणि पाणीपुरी.
हो का, इथं कचऱ्याची पेटी सुद्धा लावलेली बाजारात. अशी प्रत्येक ठिकाणी कचऱ्याची ही कुंडी असलीच पाहिजे. आता बघा, मी चहा पेलो, मी इकडे तिकडे कप टाकला असता, पण जाता जाता मी ह्या कचऱ्याच्या कुंडीत कप टाकणार आणि मी पुढे चालणार. चला,
280 होतं.
काय झालं, काय झालं तुमचं, काय झालं काय नेमकं?
काय नाही, हरवले पैसे राहिले.
सांगा तुम्ही. कुणाकडे राहिले?
अरे त्याच्याकडून घ्यायचं राहिले.
म्हणजे हिथं काय घोळ झालाय का तिकडे झालाय?
तिकडं.
तिकडे झालाय. मग हिथं येऊन कसं काय तुम्ही ताप देताय यांना?
ही माझं दुकान आहे.
तुमचं दुकान आहे होय?
तुम्ही विचारता कसं काय मला?
सॉरी सॉरी सॉरी, आतमध्ये जावा, आतमध्ये जावा. तुम्ही बाहेर न थांबले आम्हाला कसं काय तुमचं दुकान आहे? तुम्ही आतमध्ये पाहिजे. धंद्याचं कसं असतं, आपण आतमध्ये थांबलो ना दुकानात तर लोकांना कळतं तुम्ही दुकानदार आहेत. आम्हाला वाटलं तुम्ही गिऱ्हाईक आहेत. हा, वरडा की मग. हा.
वाटाणे वारडा राव, काय काय आणले तुम्ही? काय आणले? थांबा राव, तुम्ही असं केलं आम्ही काय फुकट घेऊन जाईन मग.
आम्ही आणली इडली.
हा.
इडली.
इकडून सांगा, इथं या, इथं या.
इडली, सांबार आणि हे कोकणातलं कोकण सरबत.
कोकणातला आहे काय? बघू बरं कसला आहे, बघू बरं जरा टेस्ट बघू की जरा टेस्ट बघू जरा टेस्ट. ए कॅमेरामॅन इकडे या. हा बघा इथं मस्त पैकी लाल लाल, वा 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 वा, मस्त आहे मस्त आहे. आता इडली सांबार दाखवा मस्त पैकी, आतमध्ये जाऊन दाखवा की राव तुम्ही दुकानदार. हा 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 वा, तोंडाला पाणी सुटलं, मागं जावा थोडंसं. घ्यायची आता. काय झाले माहिती का, आत्ताच मी चहा पेलोय, भूकमोड झाली या, जाता जाता खाऊन जातो. ओके ओके, धन्यवाद. फक्त इकडून उभा राहू नका, आम्हाला वाटतंय गिऱ्हाईक आहे, तुम्ही आतमध्ये थांबा. हो चालू का?
हो का, हे कसं वाटतंय हो तुम्हाला?
अतिशय चांगलं वाटतंय. लहान मुलांनी खूप चांगल्या प्रकारे आनंदी बाजार भरलाय आणि स्थानिक लोकांनीही चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिलाय.
वा, तुम्ही पण काय घेतलं का नाही?
आत्ता चालू आहे मी.
हा मग घ्या, चला लवकर जावा, पटकेस बाजार संपत आलाय.
बिस्किट, फुटाणा, स्ट्रॉबेरी चॉकलेट.
आहा द्राक्षे बघा, उन्हाळा म्हणलं की द्राक्षेच, कुठं बी द्राक्षेच. आणि ते बी सावली खाली बसल्या, सगळे गाव उन्हात आहे. तुम्ही काय जास्त कमिटी भरली का काय? बोला की जरा खडा खडा. कसं आहे द्राक्षे कशी दिली?
द्राक्षे विकत घेतले, आणखी पेढे विकत घेतलेत, भाजी पाव खाल्ला.
भाजी पाव म्हणजे भाजी पाव, भजी पाव, पाव
पावभाजी खाल्ली, वडापाव खाल्ला.
20 रुपयाला.
20 रुपयाला आहे का?
कांद्याची पात.
कसं वाटतंय बाजारात आलेलं? लयच हसल्या बाबा.
कसं वाटतंय आज? अरे हसून घ्या, हसून घ्या.
छान आहे. परीटवाडीमध्ये पहिल्यांदाच असा बाजार भरलाय आणि खरंच कौतुकास्पद मुलांनी सगळं केलेलं आहे.
सध्या एक नंबर बाजार आहे, मला खूप आवडलं, त्यामुळे मी का पिशवी भरून बाजार घेतलाय. सर्व सर्व ज्या जे मुलं बसलेत त्यांच्याकडून सगळ्यांकडून खरेदी केली.
मस्त वाटतंय ना?
छान वाटतंय.
कसं काय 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 घेतलं तुम्ही?
जे जे काय वस्तू विकायला आले ते सगळे एक एक वस्तू घेतली.
म्हणजे आज तुम्ही मंगळवारला राशीला जाणारच नाही?
नाही जाणार.
वा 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 वा, असंच पाहिजे.
बाजार भरवण्याचं उद्दिष्टच असं की मुलांना व्यवहार जमला पाहिजे, भविष्यात आपल्या परिटवाडीतून सुद्धा मोठे उद्योजक तयार झाले पाहिजेत.
वा.
फक्त नोकरीच्या मागे न लागता व्यापारातून सुद्धा पैसा कमवता येतो हे मुलांना कळलं पाहिजे. हा मुख्य उद्देश आहे आणि तो सफल होईल असं मला वाटतं नक्कीच.
बरोबर आहे, बरोबर आहे. खूप उपक्रम छान आहे. तर आपल्यासोबत आता गावचे पाटील महादेव पाटील, कसं काय वाटतंय बाजारात आल्यावर?
बाजार म्हणजे लय मोठा बाजार असल्यासारखं वाटतो, तेवढा गोंगाट बी चालू आहे. मुलं हाका मारून बोलवतात गिरायकाला, गिरायक चांगल्यापैकी खरेदी चालू आहे ह्यांची. परीक्षा म्हणून त्यांचं थोडक्यात चालू आहे. आम्ही स्वतः परीक्षा घेतोय, सुट्टे पैसे बंदे पैसे दिल्यावर सुट्टे माघारी किती देतात, हे सगळं आम्ही त्यांच्याकडून बघतोय.
बर बर बर, कसं आहे?
चला तर चला आता आपण बाजारात बघू जरा फिरून काय काय आलंय.
बोला, काय म्हणणं आहे तुमचं? काय झालं तुमचं बाजारात नेमकं?
अहो, मी सगळा बाजार केला, एका मावशी पशी पिशवी ठेवली होती, ती मावशी पिशवी बी घेऊन गेली माझी.
असं कसं? मावशी मावशी कसं काय पिशवी नेईन?
अहो त्यांच्यापाशी ठेवले ते ओळखीचे नव्हते ना मावशी.
मग तुम्हाला कळायला पाहिजे, बाजारात आपण लक्ष देऊन कुठेही काही करताना व्यवस्थित लक्ष देऊन केलं पाहिजे. काय कसं असतं, तुम्ही अनोळखी मावशी बाजाराची पिशवी ठेवली म्हणता आणि ती मग पिशवीची जबाबदारी मावशीने कशी घ्यायची आता सांगा बरं तुम्ही.
आता आम्हाला पुढच्या मंगळवारी बघावं लागेल, त्या मावशीची गाठ घ्यावं लागेल.
तुम्ही त्याच्यामुळे आता इथून पुढे कुठेही पिशवी ठेवत जाऊ नका. काय
भरपूर बाजार केलाय, आनंदी बाजार मस्त वाटतोय. माझी पिशवी गेल्याचं मला दुकान आहे. पण
लहान मुलांनी जे परीटवाडी शाळेत जो बाजार भरवला आनंदी, त्याला भरपूर प्रतिसाद देतात आपले ग्रामस्थ परीटवाडी.
कसं वाटतंय बाजारला आल्यावर?
हा, छान वाटतंय.
छान वाटतंय. काय काय घेतलं तुम्ही?
छान वाटतंय. सारं माळव घेतलंय.
सारं घेतलं का?
हा, सारं घेतलं.
आठवड्याला भागन एवढं घेतलं का?
हा, घेतलं की.
बर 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 बर. प्रश्न मुख्यमंत्र्यांपर्यंत नेऊ, मराठी शाळेत बाजार चालू करू आपण. ओके, नमस्कार मॅडम. नमस्कार.
नमस्कार.
कसं वाटतंय बाजारात आल्यावर?
खूप छान.
वा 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 वा. काय काय घेतलं मॅडम तुम्ही?
मी भाजीपाला घेतला आणि खाऊ पण.
खाऊ पण. वा वा वा. म्हणजे आठवड्याचा बाजार इथंच केला म्हणायचं.
हा, सगळा बाजार एका ठिकाणी मिळाला. विशेष म्हणजे बाजारात फळं सुद्धा होते.
वा, मस्त मस्त मस्त.
तर अजून खाण्यात सुद्धा इतकं वैविध्य होतं की तिखट, आंबट, गोड, चॉकलेट पासून सगळं काही.
वा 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 वा, मस्त मस्त मस्त.
भाजी घ्या भाजी.
कशी दिली भाजी?
10 रुपयाला.
10 रुपयाला का?
बाव्या.
बॉबी होय. किती रुपयाला बॉबी? 10ला आहे का? जाताना घेऊ. हा, काय काय आणले तुम्ही?
चॉकलेटी.
चॉकलेटी. वा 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 वा. किती रुपयाला चॉकलेट आहे? किती?
1 रुपयाला.
1 रुपयाला एक. कशी डझन आहे इथं? 20 रुपये डझन. जाताना घेऊ. चला.
लिंबू, मटकी, शेवगा, द्राक्षे कसे आहेत?
5 रुपये, 20 रुपये, 5 रुपये.
5 रुपये.
द्राक्ष घ्या द्राक्ष, 1 किलो 60 रुपये.
हा, मोठे.
द्राक्ष घ्या द्राक्ष, 1 किलो 60 रुपये.
हा हा हा, असं पाहिजे.
चक्की, लाडू, चॉकलेट.
हा, लय हळू सांगताय, पटापट सांगा.
चक्की, लाडू, चॉकलेट, नायलन.
नायलन चिवडा. कशी आहे काकडी?
30ला किलो. शेवग्या शेंगा आणि लिंब, वाटाणे आणि ना डाळ.
डाळ आणि वाटाणे. चला पुढे.
शेवग्या शेंगा आणि कोथिंबीर आहे.
शेवग्या शेंगा आणि कोथिंबीर. सगळीकडे आवक जरा जास्त वाढली बाजारात. हे काय तुम्ही आता हे किती रुपयाला दिले ही?
5ला एक.
5ला एक. मस्त आहे. सुकते जरा, पाणी मारा जरा थोडंसं, उन्हात तानाचं जरा सांभाळा. हो. आणि ही बटाटा कसा दिलाय बटाटा? अर बटाट्याची आवकच जास्त नाही बाजारात. बघा बटाटा आहे ना, बघा एक आत्ताच बघितला कसा आहे. 5ला 2 बटाटे वय. 5ला 1 वय. 5ला 1 कसं काय राव? 10 रुपये 20 रुपये किलो लावा तुम्ही, चालेल ना?
चालेल का?
हा.
कसं?
10 20 रुपये किलोने 10 बटाटे.
चला पुढे चला. तुमच्याकडे काय?
भाजी, बटाटी, वांगे, फुलवारा.
वा मस्त आहे. चला पुढे चला, पुढे चला, पुढे चला. तुमच्याकडे आलो होतो काय मगाशी मी? हा, घेतलं नाही, आम्ही जाताना घेतो. हा? कशी आहेत केळी?
30 रुपये डझन.
30 रुपये डझन. या पुढे या.
गावचे सगळे नागरिक म्हणा, महिला म्हणा, हे विद्यार्थी सगळे खुश झाले एकदम. बाजार भरला पहिल्यांदाच हे बाजार भरला परिटवाडी गावात.
बघा काय आणले तुम्ही विकायला बाजारात?
शिरकुर्मा आणि गुलगुले.
शिरखुर्मा आणि गुलगुले. वा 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 वा. बघा तुम्ही काय काय खाल्लं बाजारात आले, खरं सांगायचं.
बाजारात आम्ही पहिल्यांदा 3 वडापाव खाल्ले.
अयो 3 फक्त?
आनंद वाटला वडापाव खाल्ला.
अजून?
अजून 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 फुटाणे खाल्ले.
फुटाणे खाल्ले. किती खाल्ले?
फुटाणे एक 10 रुपयाचे खाल्ले.
10 रुपयाचे.
नंतर बदाम शेक पिलो थोडा.
बर बर बर.
शेंगदाणा लाडू खाल्ले.
बर.
भरपूर आनंद खाल्ला.
अजून? आणि कसं म्हणजे खाल्ल्यावर कसं वाटलं?
आता झोप लागली हा चांगल्यापैकी.
आता भूक भागली का तेवढ्या?
भूक म्हणजे टाच जेवण झालं झाल्याने. आता आनंद वाटला. आता एक एक आराम करतो जाऊन घरी झोपतो.
मला असं वाटत नाही तेवढ्या तुमचं पोट भरलं असं.
नाही नाही नाही, पोट भरलं. आनंद सुद्धा होता त्यामुळे पोट भरलं.
वा, हा शब्द लाखात एक बोलला तुम्ही. आनंदाचा क्षण आनंदी बाजारामध्ये जर थोडं जरी खाल्लं तरी सुद्धा पोट भरतं.
फरक वाटतोय.
मग स्वस्त महाग काय?
स्वस्त आहे.
स्वस्त आहे, मस्त आहे ना? स्वस्त असून उपयोग नाही, मस्त बी असलं पाहिजे. मस्त आहे का नाही?
मस्त शिवाय गावचा बाजार झाला.
मस्त आहे. बघा गावचा बाजार आहे सगळ्यात महत्वाचं. आता तुम्ही घरी काय घेऊन गेला का? खाऊ पण खाल्ला?
खाऊ बी खाल्ला.
खाल्ला का? काय काय खाल्ला?
घेऊन चाललो. भेळ खाल्ली.
भेळ खाल्ली, वडापाव खाल्ला.
वडापाव खाल्ला.
अजून काय खाल्लं?
मिसळ खाल्ली.
मिसळ खाल्ली. सगळ्यांचा आनंदाची मिसळ असते, तीच त्यांनी खाल्ली. नमस्कार, आपल्यासोबत आहेत जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री फरांदे सर. तर आपल्याला काय वाटते सर?
खूप अपेक्षेपेक्षा खूप छान प्रतिसाद परिटवाडीकरांनी आपल्याला दिलेला आहे. तर मी प्रथमतः सर्व ग्रामस्थांचं खूप खूप आभार मानेल, अभिनंदन करेल की असाच प्रतिसाद, त्यांचं सहकार्य तर नेहमीच असतं शाळेच्या कामात. मी अशी माझ्या 26 वर्षाच्या कारकिर्दीतली पहिली शाळा पाहिली की खूप सारं प्रेम गावाचं शाळेवर नेहमीच असतंय. असंच प्रेम भविष्यात पण राहणार यात शंका नाही. आणि या उपक्रमाला खूप सारा आमच्या शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य असतील, अध्यक्ष असतील, तुम्ही सर्व ग्रामस्थ असतील, माझे सगळे सहकारी बांधव असतील, या सगळ्यांनी खूप मनापासून प्रतिसाद दिलेला आहे. आणि आमचा मित्र महेश की ज्यानं इथं शूटिंगचं खूप चांगलं काम केलं आहे, तो नेहमीच आम्हाला मदत करत असतो. या सर्वांचं मी प्रथमतः आभार मानतो. आणि विद्यार्थ्याच्या व्यवहार ज्ञानामध्ये भर घालण्यासाठी तुम्ही जी अमूल्य अशी मदत ग्रामस्थांनी आम्हाला केली आहे त्याबद्दल मी पुनश्च आपणा सर्वांचा आभार मानतो.
ओके, धन्यवाद सर, आभारी आहे तुमचा.
तर असा उपक्रम आम्ही यासाठी चालू केला आहे की ठराविक पुस्तकातील ज्ञानच मुलांना नको आहे. आज जगण्यासाठी पुस्तकाव्यतिरिक्त व्यवहार ज्ञान सुद्धा मुलांना फार गरजेचं आणि ते व्यवहार ज्ञान मिळावं म्हणून हा सुंदर उपक्रम आम्ही सर्व शिक्षक आणि आमच्या सर्व व्यवस्थापन समिती आणि ग्रामस्थांच्या वतीने आयोजित केला आहे आणि खूप सुंदर प्रतिसाद लोकांनी सुद्धा याला दिला आहे.
वा.
खूप छान वाटलं, आनंद वाटतो.
आणि ते मगाशी काय म्हणत होता मला, तुम्ही मला सांगा बरं.
नाही, काय आलं की आता एवढं ग्रामस्थांचं प्रेम, विद्यार्थ्यांचा एवढा प्रतिसाद आणि आमचा एवढा सुंदर शिक्षक स्टाफ सगळा, तर मला सहज मनात भावना येऊन गेली की माझं गाव जर जवळ असतं तर मी ह्या शाळेहून कधीच बदली करून घेतली नसती.
वा वा वा. गणेश, कसं वाटतंय बाजारला आल्यावर?
लय भारी.
लय भारी ना? जरा ही टीव्हीला जाणार आहे, नीट बोल.
छान छान वाटतं एकदम झालं.
हा,
एकदम चांगलं.
चांगलं का?
हो, एकदम चांगलं.
नीट सांग, काय कसं लागतंय ती?
लागतंय जरा गोड.
जरा गोड.
आणि जरा आळणी लागतंय, तिखट तिखट.
आळणी कसं काय लागेल? तिखट का?
छान लागतंय,
छान लागतंय थोडं, म्हणजे ही मिक्सिंग आहे या, गोड तिखट मीठ वगैरे सगळं.
नुसती
एकंदरीत कसं आहे?
चपचपीत.
कसं?
टपटपीत.
टपटपीत नाही, चटपटीत.
चटपटीत.
चटपटीत म्हण, चटपटीत.
चटपटीत.
हा, बेचा पाडा म्हण. थांब थांब थांबा थांबा, बेचा पाडा म्हण.
बे एक बे, बे दोन चार, बे त्रे सहा, बे चौक आठ, बे पंचे 10, बे त्रिक 12, बे सात 17, बे आठ 16, बे आठ 25.
वा, पाचचा पाडा म्हण.
5 1 5, 5 2 10, 5 1 15, 5 चौक 20, 5 5 25, 5 चौक 30, 5 5 25, 5 48, 5 9 45, 5 9 50.
धन्यवाद.
धन्यवाद. मग आता हे 40 रुपयाचं आम्ही खाल्लं, एकदम सुंदर आहे.
तुला 40 रुपये मिळाले.
एकदम छान आहे, गोड आहे. परत येऊ आपण.